संविधान निर्माता डॉक्टर ambedkar
ambedkar म्हणतात की भारतातील संविधान हा नुसता तत्वांचा आणि तरतुदींचा सांगाडा आहे. या सांगाड्याला आवश्यक असलेलं रक्तमांस म्हणजे संविधानिक नैतिकता.
संविधानिक नैतिकतेबद्दल बोलत असताना
डॉक्टर ambedkar अमेरिकेचे पहिले वॉशिंग्टन यांचं उदाहरण देतात.
राष्ट्राध्यक्ष
वॉशिंग्टन
यांना जेव्हा दुसऱ्यांदा
राष्ट्राध्यक्ष होण्यासाठी ज्यावेळेस लोक गळ घालतात त्यावेळेस वॉशिंग्टन जे उत्तर देतात त्याची नोंद डॉक्टर ambedkar घेतात. वॉशिंग्टन असं म्हणतात की आपण या देशातील हुकुमशाही नष्ट करण्यासाठी, या देशातील राजेशाही नष्ट करण्यासाठी आपण ही घटना तयार केलेली आहे आणि याच मूल्यांना प्रेरित होऊन तुम्ही इथल्या इंग्लिश राजाशी हा संबंध तोडलेला आहे आणि या देशात लोकशाही प्रस्थापित करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. मग तुम्ही माझं पूजन करून तुम्हाला जर मी मीच वारंवार जर तुम्हाला राष्ट्राध्यक्ष हवा असेल तर मग कुठेतरी परत ही हुकुमशाही येणार नाही का? आणि मग ज्या मूल्यांसाठी तुम्ही लढलात, ज्या तत्वांसाठी तुम्ही लढलात, त्या तत्वांचं काय? असं समर्पक उत्तर वॉशिंग्टन त्या ठिकाणी देतात आणि याची नोंद डॉक्टर ambedkar घेतात. आणि लोकांच्या आग्रहास्तव वॉशिंग्टन यांना दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष व्हावं लागलं, पण जेव्हा तिसऱ्यांदा लोक जेव्हा त्यांच्याकडे येतात तेव्हा मात्र कठोरपणे त्या सगळ्या लोकांना वॉशिंग्टन झिडकारून लावतात. तर
पण ही संविधानिक नैतिकता ही फक्त इथल्या राज्यकर्त्यांमध्ये त्याची रुजवणूक होण्याची
फक्त गरज नाही, तर या देशातील प्रत्येक नागरिकांमध्ये संविधानिक नैतिकता रुजवली जावी याच्यासाठी डॉक्टर ambedkar खूप भर देतात. म्हणून ते म्हणतात की भारतीय संविधानातला जी अपेक्षित संविधानिक नैतिकता आहे त्या संविधानिक नैतिकता ही एक नैसर्गिक भावना आहे, त्याची रुजवणूक होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि पण ही संविधानिक नैतिकता नेमकी काय हे अद्याप भारतीय समाजव्यवस्था अजून शिकलेली नाही, अजून ती समजलेली नाही. त्यासाठी याला शिकण्याची, याला समजण्याची अत्यंत गरज आहे असं बाबासाहेब सांगतात. आणि ते पुढे असंही म्हणतात की भारतातील जी लोकशाही आहे ती लोकशाही या मातीवर चढवलेला एक मुलामा आहे आणि कारण ही जी माती, जी भारतातली माती आहे, ही माती मूलतः लोकशाही विरोधात आहे. म्हणून जर आपल्याला ही जर माती लोकशाहीवादी करायची असेल, जर आपल्या देशाला जर एक सशक्त लोकशाही राष्ट्र जर आपल्याला घडवायचं असेल तर संविधानिक नैतिकतेची रुजवणूक
होणे अत्यंत गरजेचं आहे.
आहे. म्हणजे तुमची वैयक्तिक नैतिकता काही असू शकेल, तुमची संविधान, तुमची धार्मिक नैतिकता, तुमची सामाजिक नैतिकता जरी काही असेल तरी पण भारताचे एक नागरिक म्हणून या देशात जगत असताना संविधानिक नैतिकतेला श्रेष्ठत्व प्राप्त झालेलं आहे. पण आज आपण समाजात बघतो की सामाजिक नैतिकता, धार्मिक नैतिकता, वैयक्तिक नैतिकता आणि संविधानिक नैतिकता यामध्ये फार मोठी दरी निर्माण झालेली आहे.
आणि जर आपल्याला या देशात जर सामाजिक न्याय खऱ्या अर्थाने जर प्रस्थापित करायचा असेल तर आपल्याला ही दरी कमी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हाच जो काही संकल्प आहे, ही जी संविधानिक नैतिकता आणि सामाजिक नैतिकतेत असलेली जी काही दरी आहे तो ती दरी कमी करण्याचा एक भारताचे सुजाण नागरिक म्हणून आजच्या या संविधान दिनानिमित्त आपण संकल्प करूया. आजच्या दिनी मी आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.